आज फ्रेंड्स आपण पाहणार आहोत बटाटा साबुदाणा कुरडई अगदी सोप्या पद्धतीने. ना आपल्याला इथे गॅस पेटवायचा आहे ना पीठ शिजवायचे आहे, अगदी सोप्या पद्धतीने अगदी पांढऱ्या शुभ्र अशा आपण बटाटा साबुदाणा कुरडई पाहणार आहोत. बटाटा साबुदाण्याची कुरडई टाकताना अजिबात सोऱ्या रेटावा लागत नाही, अगदी सहजासहजी ह्या टाकल्या जातात. चला तर मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे रात्री मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. पहिले एक पाण्याने साबुदाणा छान स्वच्छ चोळून चोळून धुवून घेऊयात, जेणेकरून ह्यातील जे पांढरे पाणी आहे ते निघून जाईल. एकच पाण्याने आपल्याला साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. आता मित्रांनो इथे मी उकळलेले पाणी घेतले आहे. पाणी जरा मी उकळून घेतले आहे इथे. तर ह्यामध्ये बरोबर ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने मोजून दीड वाटी पाणी घालायचे आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी दीड वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आपल्याला जसा साबुदाणा भिजायला हवा आहे एवढ्या पाण्यामध्ये हा साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजतो. आता आपल्याला रात्रभर साबुदाणा हा भिजवून घ्यायचा आहे. तर आता सकाळी पाहूयात. तर पहा छान आपला साबुदाणा फुललेला आहे. साबुदाण्याचा एक दाणा आपण दाबून पाहूयात. तर पहा इतपत आपल्याला साबुदाणा हा भिजलेला पाहिजे. अगदी सहजासहजी हा स्मॅश होतोय, इतपत आपल्याला साबुदाणा आपला भिजलेला पाहिजे. इथे आता मी पाऊण किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. तुम्ही एक वाटी साबुदाण्यासाठी एक किलो बटाटेही उकडून घेऊ शकता. आता मित्रांनो इथे आपल्याला एक भांड्यावर अशा प्रकारे पुरणाची चाळणी ठेवायची आहे आणि त्यावर हे जे बटाट्यातले पाणी आहे ते आपण गाळून घेऊया. आपल्याला हे बटाटे अगदी कोरडे हवे आहेत कुरडई टाकण्यासाठी. बटाट्याचे जे मिश्रण आहे ते जर पातळ झाले तर आपल्या कुरडया अजिबात टाकल्या जाणार नाही, त्यामुळे पाच मिनिटे असे छान निथळून घ्यायचे आहे पाणी बटाट्यातले. पाच सात मिनिटांनंतर बटाटे छान कोरडे झालेले आहे. आता हे पाणी आपण टाकून देऊयात. आता इथे पहा सर्व बटाट्यांची साले मी काढून घेतली आहे. इथे दोन बटाट्याच्या फाका केल्या आहे, कारण असे केल्याने बटाटे लवकर शिजतात, त्यामुळे दोन फाका करून आपण बटाटे उकडून घेतलेले आहे. आता ज्यामध्ये आपण बटाट्याचे पाणी निथळले तोच कटोरा मी इथे घेतलेला आहे. त्यावर पुरणाची चाळणी ठेवायची आहे आपल्याला. इथे आपल्याला बटाटे अगदी छान शिजलेले हवे आहेत, अगदी पुरणासारखे पुरणाच्या चाळणीतून स्मॅश होतील इतपत आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे आहे. आता चाळणीमध्ये मी दोन ते तीन बटाटे अर्धे बटाटे टाकून घेते. अशा प्रकारे आता आपल्याला वाटी किंवा ग्लास घ्यायचा आहे आणि आता हे बटाटे आपण छान प्रकारे स्मॅश करूया. तर तुम्ही पाहू शकता अगदी सहजासहजी आपले बटाटे स्मॅश होत आहेत, अजिबात ताकद लावावी लागत नाही. बटाटे छान स्मॅश होण्यासाठी आपले बटाटे पहिले छान शिजले पाहिजेत आणि अगदी ते कोरडे करून घ्यायचे आहेत. अजिबात हे मिश्रण आपल्याला पातळ नको बटाट्याचे. अगदी सहजासहजी तीन अर्धे बटाटे माझे इथे स्मॅश झालेले आहे. पुढची आता बटाट्याची बॅच घालूया आणि ह्या प्रकारेच आपल्याला सर्व बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता मी इथे सर्व बटाटे स्मॅश करून घेतलेले आहे. तर पहा अशा प्रकारे आपल्याला मिश्रण भेटलेले आहे. अगदी घट्टसर असे आपले मिश्रण तयार आहे बटाट्याचे. आता ह्याच प्रकारे आपल्याला साबुदाणाही स्मॅश करून घ्यायचा आहे पुरणाच्या चाळणीतून. जेवढा बसेल तेवढा मी साबुदाणा यामध्ये टाकून घेतला आहे आणि पहा अशा प्रकारेच वाटीने आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. साबुदाणा छान भिजला की अजिबात त्रास होत नाही वाटीने स्मॅश करायला. दोन बॅचमध्ये मी साबुदाणा स्मॅश करून घेतलेला आहे. तर एवढा साबुदाणा उरलेला आहे. तुम्हाला जर ही पद्धत अवघड वाटली तर एवढा साबुदाणा काय करायचं मित्रांनो, तुम्ही पहिल्यापासूनच असं करू शकता. हा साबुदाणा डायरेक्टली एक मिक्सर जार घ्यायचा आणि त्यामध्ये आपण हा साबुदाणा घालून घेऊया आणि अगदी बारीक पेस्ट होईपर्यंत आपण हा मिक्सरला बारीक करून घेणार आहोत दोन मिनटं. तुम्हाला जर ही पद्धत अवघड वाटली पुरणाच्या चाळणीतून साबुदाणा स्मॅश करून घ्यायची तर तुम्ही डायरेक्टली मिक्सर जारमधून साबुदाणा अगदी दोन मिनिटांमध्ये बारीक करू शकता. अगदी बारीक पेस्ट तयार होते मिक्सर जारमध्ये. अगदी इथे पहा चिकनं असं पीठ आपल्याला साबुदाण्याचं भेटलेलं आहे. साबुदाणा मिक्सरमधून बारीक करताना त्यामध्ये बिलकुल पाणी घालायचे नाही, असे घट्टसरच आपल्याला साबुदाण्याचं पीठ हवे आहे. तर पहा अगदी छान पीठ आपलं तयार झालेलं आहे इथे. आता चमच्याने छान चाळणीचे मागचे पीठ काढून घ्यायचे. चमच्याने अगदी सहजासहजी निघते हे पीठ. चाळणीचं सर्व चमच्याच्या साहाय्याने पीठ काढून घेतलेलं आहे. आता आपण आता मिक्सर जारमधलं पीठ ह्यामध्ये घालूया कटोऱ्यामध्ये. साबुदाणा बारीक अगदी स्मॅश करून घ्यायच्या. तुम्हाला दोन पद्धती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही वापरा. इथे साबुदाणा आणि बटाट्याचे अगदी घट्टसर असे पीठ तयार झालेले आहे. पिठाची कन्सिस्टन्सी पहा तुम्ही, अशा प्रकारेच आपल्याला पीठ हवं आहे कुरडई घालण्यासाठी. आता ही कुरडई तुम्ही उपवासालाही खाऊ शकता, त्यामुळे मी ह्यामध्ये फक्त मीठ घालणार आहे. दीड चमचा मध्यम आकाराच्या चमच्याने मी ह्यामध्ये मीठ घालून घेते. मीठ अगदी ह्यामध्ये कमी घालायचं वाळवणाच्या पदार्थामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचे पिठाची कन्सिस्टन्सी इथे आपल्याला अतिशय घट्ट अशी लागत आहे, तुम्ही पाहू शकता. तुमचे हे बटाटा साबुदाण्याचे पीठ जर पातळ झाले तर अजिबात ह्या कुरडया टाकल्या जात नाही आणि कुरडया बिघडतात. त्यामुळे सर्वात पहिले बटाटे आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहे आणि साबुदाण्यामध्ये सांगितले तेवढे तुम्ही पाणी टाकले तर अगदी घट्टसर असे आपल्याला पीठ मिळते, ज्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. हात स्वच्छ धुवून आता मी हातानेच हे पीठ छान मिक्स करून फेटून घेत आहे. जेवढे तुम्ही हे पीठ छान फेटणार तेवढी तुमची कुरडईची जी तार आहे ती अजिबात तुटत नाही. तुमच्या पिठाची कन्सिस्टन्सी यापेक्षा घट्ट असेल तरी चालेल, पण पातळ अजिबात नको.
तुमच्याकडे जर उपवासाला जिरे चालत असेल तर जिरे पावडर तुम्ही ह्यामध्ये घाला.
पाच मिनिटं एका साईडने छान हे पीठ फेटून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स पहा इथे मी पाच मिनिटं छान पीठ फेटून घेतलं आहे. आता हे पीठ कुरडई टाकण्यासाठी रेडी आहे आपलं. इथे मी सोड्याला जाड शेवाची ताटली लावली आहे. आता पुढची महत्त्वाची टिप्स, बटाटा साबुदाणा कुरडई बनवताना नेहमी जाड शेवाची ताटली वापरावी, कारण ही कुरडई तळताना जर तुम्ही बारीक शेवाची ताटली वापरली तर लवकर लाल होते, त्यामुळे तुम्ही इथे जाड शेवाची ताटली वापरा. सोड्याला पीठ चिटकू नये त्यामुळे मी छान सोड्याला एक ते दोन थेंब तेल ग्रीस करून घेत आहे. जास्त तेलाचा वापर अजिबात आपल्याला इथे करायचा नाही. तर पहा आता आपण मिश्रण ह्यामध्ये जेवढे बसेल तेवढे चमच्याने भरून घेऊयात. सोड्यामध्ये वर थोडीशी जागा ठेवायची आहे. सोड्याचे झाकण लावून घेऊया आता.
अगदी साधी सोपी कुरडई आहे फ्रेंड्स, नक्की तुम्ही ट्राय करा. सोड्याला झाकण लावून घेतलं आहे. आता मी इथे एका चटईवर पॉलिथिन पेपर इथे मी अंथरला आहे. आता कुरडई घालून घेऊया. तर पहा तुम्ही अगदी सहजासहजी आपली कुरडई घातली जात आहे आणि अजिबात कुरडईची तार तुटत नाहीये, तुम्ही पाहू शकता. ज्या साईजमध्ये तुम्हाला कुरडया हव्या त्या साईजमध्ये तुम्ही टाकून घ्या. फक्त इथे तुम्हाला जाड शेवाची ताटली वापरायची आहे, एवढे लक्षात ठेवा. ही कुरडई मी एक दिवस फॅनखाली सुकवणार आहे आणि एक ते दोन दिवस ह्याला ऊन देणार आहे, जसे ऊन पडेल तसे. सर्व कुरडया इथे मी घालून घेतलेल्या आहे. आता छान दोन ते तीन दिवस आपण ह्या कुरडया कडकडीत उन्हात किंवा एक दिवस घरात आणि एक दिवस उन्हात अशा वाळवून घेऊयात. तर पहा अशा प्रकारे आपली ही कुरडई झालेली आहे कडकडीत उन्हात वाळवल्यानंतर. आता आपण कुरडई तळून पाहूया. तेल आता मी तापायला ठेवलं होतं, जास्त तेल गरम करायचं नाही, मध्यम तेल गरम झालेलं आहे. गॅस मंद आचेवर करून ह्यामध्ये कुरडई घालूया. बटाट्याचे पापड असो किंवा कुरडई, जास्त जर तेल तापलेलं असेल तर लगेच लाल होते, त्यामुळे अगदी कमी तेल तापवायचं आहे आपल्याला आणि मंद आचेवरच ही कुरडई तळून घ्यायची आहे. दुसऱ्या टाईमही मी कुरडई तळून घेतली आहे. कढई तुम्हाला वेगळी दिसत असेल. खायला पण ही कुरडई अगदी बटाट्याच्या किसासारखी लागते. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.